नागपुरात सरकारी कार्यक्रमात महिला अधिकाऱ्यांची धुसफूस पाहायला मिळाली आहे. काल झालेल्या रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या समोरच या दोन महिला अधिकाऱ्यांची धुसफूस ही एक विशेष बाब घडलेली आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की पोस्ट खात्यातील एक उच्चपदस्थ महिला अधिकारी दुसऱ्या उच्चपदस्थ महिला अधिकाऱ्याला धक्के देते. दोघींमध्ये हा वाद Postmaster General पदावरून झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
सरकारी पदों पर
तर Nagpur विभागाच्या Postmaster General Shobha Madhale यांची 8 सप्टेंबरला कर्नाटकच्या धारवाडला बदली झालेली आहे. त्यांच्या जागी नव्या नियुक्तीपर्यंत Nagpur चा प्रभार हा नवी मुंबईच्या Postmaster General Suchita Joshi यांना देण्यात आलाय. दरम्यानच्या काळामध्ये बदलीच्या आदेशावरून मथाळे यांनी न्यायालयामध्ये धाव घेत बदलीवरती स्थगिती मिळवली आणि त्यामुळे मधाळे आणि जोशी यांच्यामध्ये सुप्त वाद सुरू होते.
कॉन्सेप्ट के पीछे का विचार क्या था और कहां से आया?